जेव्हा रोज सकाळी लोक उठतात तेव्हा ते अगदी स्वच्छ झालेल्या कोऱ्या कागदाप्रमाणे असतात. पण ओल्ड प्रोग्रामिंग स्टार्ट होते आणि ते पुन्हा त्यांच्या प्रॉब्लेम्सवर विचार करायला लागतात. ज्या क्षणापासून ते ह्या प्रॉब्लेम्सवर विचार करायला सुरुवात करतात, त्याच क्षणी ते भूतकाळाच्या विचारांमध्ये अडकून जातात आणि प्रत्येक भूतकाळातील वाईट आठवण एक स्पेसिफिक इमोशननी बनलेली असते, त्यामुळे त्याच इमोशन्समध्ये ते अडकून राहतात आणि त्यांच्या आयुष्यात परत तेच प्रॉब्लेम येतात. जुन्या आठवणी त्यांच्या फॅमिलियर फिलिंग्स बनतात आणि बरेचसे लोक या लूपमध्ये अडकतात. जितका स्ट्रॉंग त्या आठवणीतला इमोशन असेल, तितका वेळ त्यातून बाहेर पडण्यासाठी लागतो. म्हणजेच तुमची बॉडी त्या कंडिशनिंगमध्ये अडकलेली आहे. मग त्या इमोशनचीच एक बाउंड्री बनते, ते त्या बाउंड्रीच्या बाहेर पडूच शकत नाहीत.